सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू झाली.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक आठ सुटला आणि आठ मध्ये एकूण पाच गाड्या पळत होत्या. त्यातल्या किती गाड्या सरळ पळतात गाड्यावरती लक्ष द्यायचं आहे. गाडी क्रमांक आठ पळतोय. आठ मध्ये कोण होतोय विजेता? पहिली गाडी सेमीला पात्र होणार आणि दुसरी गाडी मेगा सेमीला. दोन ड्रायव्हरांचा कस पाहा लागला. अतिशय सुंदर.
गट क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई विठला देवप्रसन्न ऋतुराज नितेश शेठ शिगवण चिपळूण ही गाडी से फायनलच्या सेमीला पात्र आणि तास क्रमांक दोन वरून धावली गाडी स्वयं.